आता आम्हाला हे आत्ता माहीत झालं, आम्ही आता दर्शन घेण्यासाठी आलो होतो, आम्ही सर्वजणच. माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनो, 2017 ते 2026 या कालखंडामध्ये भारतीय जनता पक्षाचे 3 नगरसेवक निवडून आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक नगरसेवक निवडून आला होता. 3 नगरसेवकापैकी 2 नगरसेवक या ठिकाणी समोर दिसत आहेत आपल्याला. लांडगे यांनी विचार मंचावर यायचं आहे. तर मला सांगा, डॉक्टर अन्नू गायकवाड सर यावर 2 नगरसेवक परमनंटली आपल्या जागेवर या ठिकाणी उभे आहेत, पक्षाशी एकनिष्ठ आहेत. मग मला सांगा, तिसरा नगरसेवक गेला कुठे? जो तिसरा नगरसेवक आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या कळपात जाऊन बसलेला. 2007 मध्ये शिवसेनेच्या वतीने निवडणूक लढवली, 2012 साली शिवसेनेच्या वतीने निवडणूक लढवली, 2017 साली भाजपच्या वतीने निवडणूक लढवली आणि 2000 तिकिटावर निवडणूक लढवत आहे. आता निवडणूक लढवण्याचा अधिकार संविधानाने तुम्हाला दिलेला आहे. संविधानाने तुम्हाला 50% आरक्षणही दिलेलं आहे. परंतु पुरुषाच्या जागेवर पुन्हा अतिरिक्त महिला का असावी? 3 वेळा नगरसेवक पद भोगल्यावर मला सांगा, पोट भरत कसं नाही हो? किती खावं, किती कमवावं, कुठं ठेवावं? नाही. कुठं जर्मनीला पैसा, कुठं जपानला पैसा, कुठं कॅनडाला पैसा. आणि मला सांगा, 2017 साली मालमत्तेचं शपथपत्र देत असताना 2,32,000 हे इन्कम दाखवलं होतं. त्या अगोदर 2 इलेक्शन जिंकल्या होत्या. आणि यांचं वसुली पथक आहे हे जोडगोळी आणि जोडगोळी या शहरातली, या वार्डातली, या प्रभागातली, या जोडगोळीनं कोणालाही जगू दिलं नाही चांगल्या पद्धतीनं. ब्लॅकमेलिंग केली या शहरामध्ये सर्वत्र, समजून घ्या. मी कुणाच्या विषयी बोलतोय तुम्हाला कळत असेल. मग मला सांगा, 2017 साली जर 2,32,000 होतं, मूर्तिजापूरला विधानसभेची निवडणूक लढवत असताना, त्या ठिकाणी आमदारकीची निवडणूक लढवत असताना 6 लाख उत्पन्न झालं आणि 19च्या नंतर तुमची 3 कोटीच्या पुढे प्रॉपर्टी कशी काय गेली? हा संशोधनाचा विषय आहे. 4300 पट म्हणजे 4300 गुणिले 2,32,000 करा, किती पैसे होतात? आता हे झालं कायदेशीर. आता बेकायदेशीर मालमत्ता बांधवांनो, तुम्हाला मला ही शोधावी लागेल. आता मला सांगा, हे उमेदवार सर्वजण आपल्या प्रभागामध्ये राहतात. तिसरा उमेदवार जो इथं 3 वेळा इलेक्शन जिंकणारा, स्टँडिंग कमिटीचं चेअरमन पद भोगणारा उमेदवार राहतो कुठं? किवळे माहित आहे का? लोढा, लोढा, लोढा हाऊसिंग सोसायटीच्या त्या चेअरमन आहेत. मला सांगा, चेअरमन भाडेकरूला बनवता येतं का? मी जर एखाद्या सोसायटीमध्ये गेलो भाड्याने राहायला तर मला तुम्ही चेअरमन बनवणार का? नाही बनवू शकत. मला माझ्या नावाची ती सदनिका पाहिजे, तेव्हा मला मतदानाला उभारण्याचा अधिकार असतो सोसायटीमध्ये. आज ती सोसायटी एवढी उच्चभ्रू आहे, 15,000 महिन्याचा सर्व्हिस चार्ज भरावा लागतो त्या सोसायटीमध्ये. 15,000 रुपये महिन्याला सर्व्हिस चार्ज भरावा लागतो त्या सोसायटीच्या. या मॅडम चेअरमन आहे, समजून घ्या. आणि मग मला सांगा, यांचं पोट कसं भरत नाही? आणि मग देवाला विरोध, धर्माला विरोध, देशाला विरोध, हे कशासाठी? हे काय चाललंय मला सांगा ना. आणि सांगायचं की माझ्या बाबतीत सगळं खोटं नेरेटिव्ह पसरलं जातंय. हा, अरे तुमचे खायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे. मी आज त्यांचा चेहरा बघितला एका पेपरवर, आज अगदी सुकलेला चेहरा होता, कपाळ पांढरं होतं. हा, त्या पेपरमध्ये लिहिलेलं होतं, या नगरसेवकची मालमत्ता 4300 पटीनं वाढ म्हणून, टक्क्यांनी वाढ. मला वाईट वाटलं, खूपच चेहरा सुकलेला होता. परंतु याच्याही पेक्षा वाईट चेहरा तुम्हाला 15 तारखेच्या नंतर 16 तारखेला दिसणार आहे. मी त्या बाईच्या विरोधात 3 वेळा 2 नंबरचा उमेदवार आलो या प्रभागामध्ये, समजून घ्या. दादांनी सांगितलं की ते झोंबाडे 3 वेळा उभारला पण काही चितपटच होईना. मला आता ऑपरेशन करण्याकरता आमचे डॉक्टर सुहास कांबळे यांना आणलेलं आहे. म्हणून म्हणलं माझेच मित्र आहेत, 30 वर्षाचे मित्र आहेत, मला काय अडचण नाही. मी हसत हसत बाजूला झालो आणि हसत हसत प्रचाराला लागलेलो आहे सरांच्या.
माझ्या मतदार बंधू आणि भगिनींना माझी कळकळीची विनंती आहे, आपल्या प्रभागामधल्या प्रत्येक बांधवाला, प्रत्येक भगिनीला, प्रत्येक नातेवाईकाला, आपल्या गावाकडला असो, सीमाकडला असो, सगळ्याला सांगायचं की आपल्याला चारी कमळाची बटणं दाबायची आहे. परिवर्तन हे करायचं निसर्गाचा नियम आहे, समजून घ्या. हिवाळा झाला की उन्हाळा आहे, उन्हाळा झाला की पावसाळा आहे. त्या पद्धतीने तुम्हाला सांगतो, आता यांना पिकनिकला पाठवूया कायमचं, जर्मनीला, जपानला, कॅनडाला, ह्या जोडगुळीला आपण पाठवूया कायमच आणि यांना अलविदा नारळ देऊया 16 तारखेला. एवढंच आजच्या प्रसंगी बोलतो, मी या ठिकाणी थांबतो. जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.
कार्तिक.